मुंबई उच्च न्यायालयाने भोंगे मुक्त महाराष्ट्राचा आदेश दिला आहे. मुंबई भोंगे मुक्त झालं आहे, पण पुण्यात या संबंधात अजून सुरुवात व्हायची आहे. मी पुणे पोलीस आयुक्त आणि सगळ्या पोलीस स्टेशनला विनंती पत्र पाठवलं आहे, न्यायालयाचा आदेश पाठवला आहे. मुंबई पोलिसांनी कसं भोंगे मुक्त केलं तेही का डॉक्युमेंट दिलेलं आहे. आजपासून पुणे भोंगे मुक्त करण्याचा पाठपुरावाची सुरुवात करीत आहे. फरासखाना येथे 14 मशिदी आहेत. एकाही मशिदीचा भोंग्याविरुद्ध आतापर्यंत काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. भोंगा आणि स्पीकर दोन मध्ये आसमान जमिनाचं अंतर आहे. भोंगा असा लांब असतो, तो कायद्याने प्रतिबंध आहे. मस्जिद असो की कुठेही कुठलाही उत्सव, तर परमनंट ज्याला लावायचं असेल तिथे 10 इंच बाय 15 इंच स्पीकर लावावं लागतो. हे कोर्टाचे कायद्याचे आदेश जे मुंबई, ठाणे, अन्य ठिकाणचा पोलीस स्टेशननी अंमलबजावणी केली, त्याचे कागदपत्र मी यांना दिलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशन परिसरात एकही मस्जिद नाही. मला विश्वास आहे की पुण्याचे पोलीस आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्तांनी जे केलं ते पुण्यात करून दाखवणार.
तुम्ही फक्त अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे, ही स्पेसिफिक मशिदींवरील आहे का इतर धार्मिक स्थळांचा पण समावेश आहे? या भागातल्या आकडेवारी काय?
दिवसात 5 वेळा पहाटे 5 वाजेपासून रोज एवढ्या मोठ्याने एका एका मस्जिदीवर 4-4, 5 अटल बिहारी वाजपेयी सरकारने आणला, दातानंतर बंद करणं हे तर हे सगळ्यांना लागू पडतोय. माझ्या घरावर पण जर उद्या मी भोंगा लावला तर माझ्यावर राजकीय पक्षाचा सभेत पण आता बॉक्स स्पीकरचा वापर होतो. म्हणून ध्वनी प्रदूषण कायदा सगळ्यांना लागू होतोय. दादागिरी फक्त या मशिदीच्या नावाने काही पॉलिटिकल लीडर त्याचा अंग बनवलेलं आहे आणि म्हणून हे बोलावं लागतंय. बाकी लोक हे सांगत नाही, नाही मैं करूंगा ये. इथे तर म्हणणार किरीट सोमय्याची तंगडी तोड झालेली आहे, उनके घर में घुस के मारेंगे. म्हणून किरीट सोमय्याला रस्त्यावर यावं लागतं.
सर, तुम्ही असं